दर्पण न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय सुरेश महादेव खैरे साहेब, उपअभियंता, चंदगड राधानगरी बांधकाम, जिल्हा परिषद, कोल्हापूर. मुंबई येथे कार्यरत असलेली इन्फिनिटी प्लस ही एक अग्रगण्य आरोग्य सेवा संस्थेची आता कोल्हापुरातील हिलिंग टच हॉस्पिटलमध्ये नवीन शाखा सुरू करण्यात आली आहे, अशी माहिती डॉक्टर ऋषिकेश जाधव आणि डॉक्टर गौरी खंडेराव यांनी पत्रकार परिषदेत दिली. इन्फिनिटी प्लस होमिओपॅथी आणि फिजिओथेरपी क्षेत्रात नवीनतम आरोग्य सेवा आणत आहेत. त्यातीलच एक महत्त्वाचा टप्पा म्हणजे हेल्थ रेनेसन्स थेरपी. होमिओपॅथी या जवळपास 2 शतकाहून जास्त काळ सुरू असलेल्या प्रचार पद्धतीचे हे आधुनिक रूप आहे. कोल्हापुरातील फिजिओथेरपीसाठी अग्रगण्य मानले जाणारे हिलिंग टच हॉस्पिटल आणि इन्फिनिटी प्लस या दोन अग्रगण्य संस्था एकत्र येऊन यासाठी प्रयत्नशील आहेत. इन्फिनिटी प्लस या संस्थेचे ब्रीदवाक्य केअर फॉर कम्युनिटी सांगते की आधुनिक उपचार पद्धती आणि समाज यांच्यातील दुवा होण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. ही एक आरोग्य क्रांती आहे. याच संदर्भात सविस्तर माहिती देण्यासाठी रविवार दिनांक 9 जून रोजी हॉटेल कृष्णा इन, डीमार्ट शेजारी, ताराबाई पार्क, कोल्हापूर येथे 11 ते 1 या वेळेत व्याख्यान आयोजित करण्यात आले आहे. हे सर्वांसाठी खुले असून याचा कोल्हापूरकरांनी लाभ घ्यावा, असे आवाहन इन्फिनिटी प्लसच्या मुख्य आणि हेल्थ रेनिसन्स थेरपीच्या प्रणेत्या डॉक्टर गौरी खंडेराव आणि हिलिंग टच फिजिओथेरपी क्लिनिक्सचे प्रमुख डॉक्टर ऋषिकेश जाधव आणि डॉक्टर गौरी खंडेराव यांनी केले आहे. इन्फिनिटी प्लस ही एक अग्रगण्य आरोग्य सेवा संस्था आहे, जी सर्वांगीण दुरुस्तीला प्रोत्साहन देण्यासाठी आणि व्यक्तींना इष्टतम आरोग्य आणि चैतन्य प्राप्त करण्यासाठी सक्षम बनवण्यासाठी वचनबद्ध आहे. आधुनिक विज्ञानाच्या मिश्रणाद्वारे इन्फिनिटी प्लस आपल्या रुग्णांच्या विविध गरजा पूर्ण करण्यासाठी नाविन्यपूर्ण उपाय आणि सर्वसमावेशक काळजी प्रदान करते. एकात्मिक औषध आणि वैयक्तिक योजनांवर लक्ष केंद्रित करून इन्फिनिटी प्लस व्यक्तींना त्यांच्या आरोग्याची पूर्ण क्षमता करण्यास मदत करण्यासाठी समर्पित आहे. इन्फिनिटी प्लस आणि त्यांच्या सेवांबद्दल अधिक माहितीसाठी कृपया 9372384625, 7977274524, 7977251638वर संपर्क साधावा, असे आवाहन करण्यात आले आहे.
माझं काम जवळपास 10 वर्षापासून रिजनरेटिव्ह मेडिसिनमध्ये मी कार्यरत आहे आणि त्यामध्ये खूपसे आजार जे आता नवीन आहेत ते जुने, पण खूप जास्त प्रमाणात आता वाढायला लागले आहेत. जसे ऑटिझम आहे आणि ऑटोइम्युन डिझिजेस आहे. इवन लहान मुलांमध्ये टाईप 1 डायबिटीसचं प्रमाण खूप वाढायला लागलं आहे. मानसिक आजार लहान मुलांमध्ये खूप जास्त दिसत आहेत. तर या सगळ्या आजारांना जो इलाज मॉडर्न मेडिसिनमध्ये आहे तो फार सप्रेसिंग आहे. म्हणजे जे औषधं दिली जातात ते एकतर पेनकिलर, स्टेरॉइड्स किंवा मग सायकोलॉजिकल मेडिसिन्स, जेणेकरून मुलांचं जर लहान मुलांचा विचार केला तर त्या मेडिसिन्समुळे त्यांची विचार करण्याची क्षमता कमी होते, त्यांच्या डेव्हलपमेंट त्या पद्धतीने होत नाही जशी व्हायला पाहिजे. तर आपण जो ट्रीटमेंट प्लॅन बनवलेला आहे हेल्थ रेनेसन्स थेरपी म्हणून, त्यामध्ये या सगळ्या गोष्टीचा विचार करून नॅचरली मुलांची ग्रोथ किंवा नॅचरली ऑटोइम्युन डिझीजला पेशंटला त्यातून बाहेर कसं काढता येईल या पद्धतीने केलं आहे. ठीक आहे. जर आपण विचार केला ऑटिझमबद्दल, जो सध्या कोविडपासनं फार जास्त प्रमाणात वाढला आहे, इंडियामध्येच नाही तर इंडियाच्या बाहेरून सुद्धा. तुम्हाला माहिती नसेल पण इंडियाच्या बाहेरून खूप प्रमाणात ऑटिझमच्या मुलांना ट्रीटमेंट देण्यासाठी इथे आणलं जातं आणि खूप लार्ज स्केलमध्ये त्यांच्याकडून अमाऊंट घेतली जाते आणि त्यातनंही त्यांना रिझल्ट येत नाही आणि मुलांवर होणारा साईड इफेक्ट तो वेगळा असतो. इंडियामध्ये हा प्रकार आहे की पॅरेंट्स सगळीकडे ट्रीटमेंट शोधत जातात. ऑक्युपेशनल थेरपी महत्त्वाची आहे, स्पीच थेरपी महत्त्वाची आहे, पण वर्षानुवर्ष त्यांना त्याच ट्रीटमेंट चालू राहतात, वर्षानुवर्ष त्याच थेरपीज चालू असतात, पण त्यांना तो रिझल्ट आणण्यासाठी फार मेहनत लागते. कारण की ॲक्च्युअली जर आपण बघितलं तर दोन ऑटिझमची मुलं ही वेगवेगळी असतात, कधीच त्या दोघांचे सिम्पटम सारखे नसतात. त्यामुळे त्या सगळ्यांना सारखी ट्रीटमेंट देऊन त्यांना रिझल्ट येत असं नाही, एखाद्याला रिझल्ट येईल, एखादा सुटत जाईल. यासाठीच इंडिव्हिज्युअलाइज ट्रीटमेंट म्हणजे प्रत्येकाची ट्रीटमेंट त्यासाठी जे कारण आहे त्या हिशोबाने फोकस करून जर केली तर मग रिझल्ट हा बेस्ट पार्टमध्ये येतो. ठीक आहे. तर यासाठी आपण माइंड मेथडनी, अप्लाइड माइंड मेथडनी होमिओपॅथी ट्रीटमेंट देतो, जी ट्रीटमेंट बॉडी, माइंड आणि सोल ॲक्सिस यावर डिपेंड करते, जेणेकरून पेशंटला इंटरनली व्यवस्थित करत जातो, जेनेटिक फॅक्टरला सुद्धा मॉडिफाईड करतो. यासोबत जसे ऑटोइम्युन डिझीजेस आहे, type 1 diabetes, insulin dependent diabetes, rheumatoid arthritis, ankylosing spondylitis या आजारांमध्ये स्टिरॉइड आणि मोनोक्लोनल अँटीबॉडीज सोडल्या तर दुसरे इलाज नाही आहेत. तर ह्या केसेसमध्ये जे आपण ग्रुप ऑफ थेरपीज बनवल्या आहेत या त्या पेशंट्सला नॉर्मल लाईफ जगायला मदत करतात.
वर्ष कोल्हापूरमध्ये प्रॅक्टिस करत आहात आणि आता जसं मॅडम म्हटल्या की आपण एकत्रित येऊन कोलॅबोरेशनमध्ये सोसायटीच्या कोणत्या तरी गोष्टींमध्ये लोकांना उपयोगी पडू ह्यासाठी आपण कोलॅबोरेशन करून इन्फिनिटी प्लस आणि हिलिंग टच फिजिओथेरपी कोल्हापूरमधलं क्लिनिक आपण एकत्रितपणे काम करत आहोत. मेन मॅडमचं जे एक्सपर्टीज आहे ते आहे ऑटिझम आणि ऑटो इम्युन डिसऑर्डर. ऑटिझम म्हणजे स्वमग्नता, म्हणजे लहान मुलांमध्ये तो आजार बघायला मिळतो. तर त्यामध्ये आपण एकत्रित कोलॅबरेशनमध्ये काय करणार आहोत, तर मॅडमचे मेडिसिन्स म्हणा किंवा जे ब्रेन स्टिम्युलेशन थेरपी आहे या गोष्टी, HBOT hyperbaric oxygen therapy किंवा माझं फिजिओथेरपी, ॲक्वाथेरपी, जसं क्लिनिकमध्ये मी म्हटलं, जसं मगाशी दाखवलं की ॲक्वाथेरपी पूल असतो, जो गरम पाण्याचा पूल असतो, ठराविक टेम्परेचरला ते पाण्याचं टेम्परेचर मेंटेन केलेलं असतं आणि त्यामध्ये जेव्हा तुम्ही एखाद्या ॲक्टिव्हिटीज करता ते तुमच्या शरीरासाठी खूप जास्त उपयुक्त असतं. तर ते आहे. PMF म्हणून दुसरी एक ट्रीटमेंट आहे, त्याला पल्स इलेक्ट्रोमॅग्नेटिक फील्ड म्हणतात, ज्याच्यामधून वेगळ्या प्रकारचे मॅग्नेटिक फील्ड त्यामध्ये सेट केले असतात वेगवेगळ्या कंडिशनसाठी. तर त्याच्याने खूप जास्त लवकर पेशंट्समध्ये आपल्याला बदल दिसून येतो. तर अशा व अनेक अशा गोष्टी आहेत ज्या एकत्रितपणे आपण हे करतो आहोत. एकत्रितपणे येऊन आपण कोल्हापूरमध्ये हे नवीन एक उपक्रम सुरू करतो आहोत कोल्हापूरमधल्या लोकांसाठी आणि इन अँड अराउंड कोल्हापूर. आपण जसं सतीश म्हटले की का चूज केलं, मुंबईला जाऊन राहणं, तिथला एक्सपेन्स, तर ह्या एका ट्रीटमेंटला एक पेशंट साधारण 15 दिवस एकसारखं ट्रीटमेंट घ्यायला पाहिजे. तर 15-3 आठवडे मुंबईमध्ये जाऊन राहणं, नातेवाईक, पेशंट, सगळ्या गोष्टी पॉसिबल नाही आहे. तर कोल्हापूर एक आपलं असं आहे, डेव्हलप सिटी आहे, सगळ्यांना माहिती आहे. आणि इन अँड अराउंड इकडे गोव्यापासून कोकण म्हणा, इकडे बेळगावपासून हा पूर्ण एरिया आपल्याला हा सेंट्रल एरिया हे पडतो, स्पॉट पडतो. सो आपण हा एरिया चूज केलेला आहे, जेणेकरून ह्या आसपासच्या सगळ्या पेशंट्स, ज्यांना गरजू पेशंट्स आहेत, गरज आहे, त्यांना आपण इथं ट्रीटमेंट देणार आहोत. प्लस यात अजून एक दुसरा असा हे आहे की जसं मॅडम मगाशी म्हटले, इंटरनॅशनल पेशंट देखील येत आहेत. तर आपल्याकडे असे बरेचसे इंटरनॅशनल पेशंट देखील अप्रोच झालेले आहेत, जे आपण बाहेरून, आता हे आपल्या इथं नाही पण मेट्रो सिटीज बँगलोर म्हणा, मुंबई म्हणा, इथं असे बरेच सेंटर्स आहेत जे बाहेरून पेशंट्स येतात, ट्रीटमेंट घेऊन परत जातात. तर तो एक गोष्ट, ती एक गोष्ट आहे जी आपण इथे कोल्हापूरमध्ये फर्स्ट टाइम सुरू करतो. तर त्याच्याने दोन गोष्टी होणार. एक तर आपल्या लोकल लेवलला त्याचं मी त्याला मेडिकल टुरिझम एक असं म्हणू शकतो आपण, जेणेकरून बाहेरून पेशंट इथे येऊन राहणार, आपल्या इथल्या लोकल बिझनेसला त्याचा चालना मिळतो. ओके. प्लस काय म्हण तिकड लेवलला आपली ओळख, कोल्हापूरचं नाव इंटरनॅशनल लेवलला आपण हे करू शकतो.
इंटरनॅशनल लेवलला आपलं कोल्हापूरचं नाव सुद्धा होतं.
तर मॅडमचं जसं आहे, 10-12 वर्ष ह्या ह्याच्यात आहेत, त्यांनी ह्याच्यावर बरंचसं एक्सपेरिमेंट करून ह्या मेडिसिन्स वगैरे तयार केलेले आहेत. प्लस माझं जे काय एक्सपर्टीज आहे फिजिओथेरपीमध्ये, तर ते आम्ही हे दोघे एकत्रित मिळून आणून आपण हे काम सुरू करतो आहोत, बेसिकली केलं आहे.
कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.